बुलढाणा जिल्ह्यात मेहकर नावाचं तालुका आहे त्या तालुक्यात लता भगवान करे नावाची एक माऊली आहे साधारण पासष्ट वर्ष वय आहे तीच तीन मुली होत्या सत्तरीचा नवरा गरिबीशी संसार करत सगळं व्यवस्थित चाललं होतं तिन्ही मुलींची लग्न करून दिली आयुष्यभर जेवढं काय कमावलेलं साठवलेलं ते सगळ्या मुलींच्या लग्नात घातलं आता दोघं नवरा बायको दुसऱ्याच्या शेतात रोजानी जायचंय जो काही रोजगार हातावर पडायचा त्याच्यातनं आपली सुखाची मीठ भाकरी खायचे आनंदात चालला होता अगदी सगळं पण अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली बायकोला काय करावं कळेना तिथल्या सरकारी दवाखान्यात घेऊन गेली सरकारी दवाखान्यात डॉक्टरांनी सांगितलं मोठ्या डॉक्टराकडं न्यावं लागेल काय करावं सुचे ना चार जणांकडनं शेजारा पैसे गोळा केले नवऱ्याला सोबत घेतला आणि बुलढाण्याला गेली तिथं नवऱ्याला दवाखान्यात दाखवलं डॉक्टरांनी सांगितलं काही आणखी तपास न कराव्या लागतील पण त्याची सोय आपल्याकडं नाही तुमच्या नवऱ्याला घेऊन तुम्हाला बारामतीला जावं लागेल आता मात्र त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली अरे आता इथपर्यंत यायला चार जणांकडनं पैसे घेऊन आलो आता बारामतीला जायचं कसं तिथानी पैसे लागतील ते आणावे कुठून करावं तरी काय अरे पोटाची खळगी कशी बशी भरतो आपण जगावं तरी कसं की आजारी माणसानं सरळ मरूच जावं जगूच नाही त्या माऊलीच्या डोळ्यातनं अश्रू उघडायला लागले करावं काय ज्या माणसानं आयुष्यभर खस्ता खाल्ल्या ज्या माणसानं आयुष्यभर स्वतःच्या खांद्यावर हा संसार पेलून धरला ज्याने आयुष्यभर आम्हाला सुखाची सावली दिली आज त्याच्यावर वेळ आली अरे आपण काही करू शकत नाही ती माऊली आतली, आतली, आतली आत गलबलत राहिली करावं काय शेवटी परत आली आणखी चार जणांपुढे शब्द टाकला मी तिथे जुळतील तेवढे पैसे गोळा केले नवऱ्याला सोबत घेतला आणि बारामतीला पोचली डॉक्टरांच्या पुढे नवऱ्याला दाखवलं डॉक्टरांनी तपास केल्या आणि सांगितलं एक महत्वाची तपासणी करावी लागेल आता मात्र तिचा धीर कसला तपासणं तरी किती करता किती करता तपासण्या तिने डॉक्टरला विचारलं डॉक्टर ठीक पण खर्च किती येईल अरे डॉक्टरांनी जो खर्चाचा आकडा सांगितला की त्या डोळ्या पुढे दिवसा अंधार आल्या अरे कसं करावं तरी कसं कुठून नावे पैसे न्याव सर नवऱ्याला मर मरून सांगावं करावं काय काय आतल्या आठ ढसढसत राहिली बाहेर आली त्या बाकड्यावर बसली पत्राने डोळे टिपत राहिली कसं करावं काय काय सांगू नवऱ्याला जावं माघारी सरळ परत मरू द्यावं नवऱ्याला असच आतल्या आत हमसत राहिली थोडा वेळ झाला डोळे पानावलेले कोरडे झाले आणि त्याच बाकड्यावर पडलेला पेपर तिला दिसला तो पेपर तिनं वाचला मोठ्या ठळक अक्षरात छापलेली बातमी तिच्या नजरेच ती चमकली बातमी होती बारामती मॅरेथॉनची आणि मॅरेथॉन मध्ये जिंकणाऱ्या स्पर्धकाच्या बक्षिसाची त्या आकड्यावर तिची नजर चिरवली आणि त्याच्या डोक्यात झनकण कल्पना जर मी जिंकलं तर माझ्या नवऱ्याची तपासणी होऊन उपचार होईल बस पासष्ट वर्षाची माऊली तिने निर्णय घेतला नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी या बारामती मॅरेथॉन मध्ये भाग घ्यायचा आणि ती पासष्ट वर्षाची माऊली त्या मॅरेथॉनच्या तिथं पोहोचली सगळे स्पोर्ट्स शूज घालून आलेले टी शर्ट घातलेले रोज धावण्याचा सराव करणारे मॅरेथॉन स्पर्धेला आणि त्यात ही आली होती पासष्ट वर्षाची लता भगवान करे नऊवारी नेसलेली कासोटा घातलेली अनवानी पायच संयोजकांना सांगते मला स्पर्धेत घ्यायचा आहे मला पळू द्या चकित होऊन सगळे बघायला लागले ती सांगायला लागली माझा नवरा दवाखान्यात आहे त्याला वाचवायचं असेल तर पळण्याशिवाय पर्याय नाही मला कृपा करून पळू द्या संयोजकाने तिला भाग घेऊ दिला आणि पासष्ट वर्षाची माऊली त्या स्पर्धेला तयार झाली बघता बघता पट्टी पडली आणि मॅरेथॉन चालू झाले बेभान बेभान होती लता भगवान करे पळत राहिली आज रोजचे रोज रोच कसलेले सराव करणारे पळत आहेत आणि त्यांच्या बरोबर पळते पासष्ट वर्षाची नववारी घातलेली कासोटा नेसलेली लता भगवान करे डोळ्या पुढे फक्त नवरा दिसतोय त्याच्यासाठी पळायचंय त्याला वाचवायचंय त्याला चगवायचंय बस जिंकलंच पाहिजे जिंकलंच पाहिजे दुसरा पर्याय नाही बेभान बेभान पळते आतापर्यंत पळली होती रानात जनावरांच्या मागं आतापर्यंत पळली होती संसारला ठिगळा लावताना होती संध्याकाळचे कमावताना अशी मैदानावर कधी पळलीच नव्हती पण आयुष्य आता पळायला लावत होत बेधानपणे पळत होती पळत होती आणि अखेर आवाज झाला स्पर्धा संपली आणि त्या बारामती मॅरेथॉनची विजेता ठरली ही पासष्ट वर्षाची लता भगवान करे वयवर्ष पासष्ट नऊवारी निसलेली कासोटा घातलेली अनवानी पायाची तिच्या यशाच कारण काय इतर कसलेल्या धावपटूंसारखी ती वर्षभर मैदानावर सराव तर अजिबात करत नव्हती त्या मैदानावरचे खरे टोचून आहेत म्हणून तिच्या पायात स्पोर्ट शूज सुद्धा नव्हता साडीचा कासोटा पायात अडकून आपण पडू की काय अशी भीती सुद्धा तिला वाटली नाही रोजच्या रोज कसलेले सराव करणारा लावपटूंच्या हो तुलनेत आपण टिकू शकू का हा प्रश्नही तिच्या मनात आला नाही आपण आधी कसेच पळलो नव्हतो हेही तिला पळताना था आठवलं नाही तिला फक्त आठवत होता नवरा तिला फक्त आठवत होता त्याचा आजार आणि तिला फक्त आठवत होता माझा नवरा जगवायचा आहे एवढाच विचार बस जिंकण्याची तिची तीव्रता एवढी प्रचंड होती ना ती तीव्रताच तिला यश देऊन गेले तुमची जिंकण्याची तीव्रता किती आहे याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे किती थी तीव्रतेनं वाटतं तुम्हाला पाण्यात हात बुडल्यावर श्वासांची ज्या तीव्रतेनं शरीराला गरज वाटते ना त्या ते तीव्रतेनं ज्यावेळी तुम्हाला यशाची गरज वाटेल त्यावेळी यश तुमच्या दारात हात जोडून उभा राहील